आज आपण पाहणार असलेली कथा ही केवळ अपराधकथा नाही. ही एका स्त्रीची वेदना आहे, एका मुलाचे तुटलेले बालपण आहे आणि एका कुटुंबाची हळूहळू होत गेलेली मोडतोड आहे. अशा अनेक घटना आपण फक्त हेडलाईन्समध्ये पाहतो, पण त्यामागून उठणारा आक्रोश, भय, अपमान आणि आंतरकुशीत उरणारी घुसमट कधीच दिसत नाही. म्हणूनच या कथेमध्ये आपण बाहेरून पाहणार नाही. आपण त्या घरात जाऊन बसणार आहोत, त्या भिंतींनी ऐकलेल्या किंकाळ्या ऐकणार आहोत आणि त्या आई मुलाने काय अनुभवलं ते जाणून घेणार आहोत. ही घटना फतेपूर जिल्ह्यातील एका शांत दिसणाऱ्या गावाची आहे. मीरपूर गाव लहान पण माणसं ओळखीची. बाहेरून पाहिलं तर हे गाव शांत, साधं, शेतीवर जगणारं. पण त्या गावातल्या एका छोट्याशा घरात रोज नरक उघडत असतो हे कुणालाच माहीत नव्हतं. या कथेचा मुख्य व्यक्ती राजमल, एक सामान्य शेतकरी. पण दारूने त्याचं आयुष्य, त्याचा स्वभाव, त्याचं घर सर्व काही धोक्यात आणलं होतं. राजमलची पत्नी वजा, तिचं नाव आपण अजून ठरवलं नाही, वजा. पण ती आपल्याला प्रत्येक भारतीय घरात दिसणाऱ्या लाखो स्त्रियांची प्रतीक वाटेल. शांत, सहनशील, प्रेमळ. पण सहन करण्याची मर्यादा कुठपर्यंत, हे सगळं आपण नंतर पाहू. पण सुरुवातीला तिचं जीवन तसं साधं होतं. लग्न, घर, मूल, हळूहळू वाढणारी स्वप्न. पण राजमलचा स्वभाव काळानुसार बदलू लागला. दारूची सवय, रागाचा कडवटपणा, हिंसा आणि सर्वात भयानक म्हणजे पत्नीला पैशांसाठी दुसऱ्या पुरुषांसोबत झोपायला सांगणं. ही एकच वाक्य एखाद्या स्त्रीच्या आत्म्याला तुटवणारी असते. राजमल रोज नशेत घरी येत असे आणि मग सुरू होई मारहाण. मुलं कोपऱ्यात बसून आईला रडताना बघत. अनेक वेळा मुलाने आईचा हात धरून म्हणालं असेल, "आई, आपण कुठे जायचं?" पण आईकडे उत्तर नव्हतं. समाजाची भीती, आर्थिक अवलंबित्व, पतीच्या हिंसेचा दबाव या सगळ्यामुळे ती घरातच अडकून पडली. त्या घरातली भिंत रोज काय ऐकत असेल? दारूच्या बाटल्यांचा आवाज, पायावर पडणारे थप्पड, आईचं मफल्ड रडणं, मुलाचं थरथरणं. या सगळ्याने त्या घरात एक असा मूक गोंधळ निर्माण झाला होता जो कुणी समजू शकत नव्हता. लोकांना वाटायचं राजमल थोडं दारू पितो, पण काय मोठं आहे? पण सत्य कितीतरी पटीने भयानक होतं. ही वेदना एका दिवसाची नव्हती. वर्षानुवर्षे चाललेला छळ होता. हिंसा, अपमान, धमक्या, गरिबी आणि शेवटी लैंगिक अत्याचार. राजमल आपल्या पत्नीवर एवढा दबाव टाकू लागला की गावात पैसे मिळावेत म्हणून तो तिला इतर पुरुषांकडे पाठवण्याचा प्रस्ताव ठेवू लागला. ही गोष्ट एका स्त्रीसाठी काय असते? तिच्या आत्मसन्मानाचा, अस्तित्वाचा आणि आई म्हणून असलेल्या गरिमेचा नाश करणारी. त्याचा मुलगा त्या सगळ्याचा साक्षीदार, जो 17 वर्षांचा असताना जगण्याची उमेद गमावतोय. स्वतःवर मारहाण होणे, आईवर अन्याय होताना पाहणे, यामुळे त्याच्या मनात राग, भीती आणि सूड यांचं एक विचित्र मिश्रण तयार होत होतं. या पहिल्या भागात आपण त्या कुटुंबाचा हलकासा नाही तर खोलवरचा नरक पाहतो. अत्याचाराची प्रत्येक थेंब त्यांच्या मनात रुतत जात होता. अशा वातावरणात जिथे प्रत्येक दिवस नवीन अपमान घेऊन येतो, मृत्यू कधीकधी एकमेव मुक्ती वाटू लागतो. 17 नोव्हेंबरची रात्र, जेव्हा संयम तुटला. हे सगळं चालू होतं, पण 17 नोव्हेंबरची रात्र वेगळी होती. त्या रात्री काहीतरी तुटलं होतं. भावना, संयम, आशा सर्व संपलं होतं.
राजमल त्या रात्री आपल्या मोठ्या भावाच्या घरी ढोल पूजनाला गेला होता. दिवाळीच्या वातावरणात लोक आनंदात होते, पण त्या स्त्रीच्या मनात मात्र भीती होती. वजा तो परत आला की काय करेल? रात्री उशिरा तो घरी आला. डोळे लाल, तोंडातून दारूचा वास, चालण्यात अडखळणारा तो. तो आला, ओरडला, काहीतरी फेकून दिलं आणि अचानक घरातून बाहेर गेला. आणि इथे कथा थराराला पोचते. पत्नी आणि मुलाने एकमेकांकडे पाहिलं. काही बोललं नाही. फक्त डोळ्यांमध्ये एकच गोष्ट, निर्णय. त्यांनी त्याच्या मागे शांतपणे चालायला सुरुवात केली. ते होतं, आज नरक संपवायचाच. रस्त्यावर कुठेच लोक नाहीत. दूरवर एक दोन दिवे. वारा वाहतोय. एखादी कुत्री भुंकतायत. अंधार. फक्त तीन सावल्या चालताना दिसतात. राजमल एका सुनसान ठिकाणी थांबतो. तो वळून मागे पाहण्याच्या आत मुलाने त्याला जोरात ढकललं. तो जमिनीवर कोसळला. दारूमुळे उठू शकला नाही. तो किंचाळला, "बचाव!" पण आवाज शेतात हरवला. मुलगा त्याच्या छातीवर बसला आणि त्याचे हात घट्ट पकडून ठेवले. आई, त्या क्षणाची कल्पना करा. वर्षानुवर्षे ज्याच्या हाताने मार खाल्ला, अपमान सहन केला, आयुष्य नष्ट झालं, आज तोच माणूस तिच्या पायाशी पडलेला. तिने दोन्ही हातांनी त्याचा गळा पकडला. तिच्या डोळ्यांत राग नव्हता, फक्त वेदना होती. मनातल्या सगळ्या अत्याचारांचे ठसे आता तिच्या हातात बदलले होते. राजमल तडफडला. मुलाच्या हातातून सुटण्याचा प्रयत्न केला, पण आता दोघेही तुटून गेलेले होते. काही सेकंद, 20 सेकंद, 40 सेकंद आणि शेवटी राजमलचा श्वास थांबला. तिथे एक मृतदेह पडला होता आणि त्याच्या बाजूला दोन तुटलेली माणसं, आई आणि मुलगा. पण कथा इथे संपत नाही. येथे सुरू होते दुसरी धडपड, पुरावे लपवण्याची. त्यांनी मृतदेह रस्त्याच्या कडेला खेचून ठेवलं, जणू कोणीतरी अज्ञात व्यक्तीने मारलं आहे. ते शांतपणे घरात परत गेले. त्या रात्री त्यांनी डोळ्यांत झोप घेतली नाही, पण आयुष्यात पहिल्यांदा घरी शांतता होती. तपास आणि सत्य. दोषी कोण? 18 नोव्हेंबरची सकाळ. गावकऱ्यांनी मृतदेह पाहिला आणि पोलिसांना कळवले. मीडियाने बातमी केली, शेतकरी संशयास्पद स्थितीत मृत. पोलीस आले. तपास सुरू झाला. सुरुवातीला कोणतेही ठोस पुरावे नव्हते. शरीरावर जखमा नाहीत, फोन गायब नाही, चोरीची चिन्हे नाहीत. पण डिजिटल तपास पुढे आला. सीसीटीव्हीने दाखवलं, रात्री उशिरा आईमूल दोघेही घराबाहेर गेले होते. मोबाईल लोकेशन मृतदेह सापडलेल्या ठिकाणी जुळतं. पोलिसांनी दोघांना चौकशीला बसवलं. मुलगा शांत, आईच्या डोळ्यांत पाणी. सुरुवातीला ती म्हणाली, "मला माहिती नाही." पण जास्त दाब आला. आठवणी उचलल्या गेल्या, प्रश्नांनी भिंती हलवल्या आणि शेवटी ती कोसळली. तिने सगळं सांगितलं. अत्याचाराचे वर्षानुवर्षे चाललेले तपशील, लैंगिक छळ, दारूपायी होणारी हिंसा, मुलावरचा ताण आणि शेवटी हत्या कशी केली.
पोलीस, मीडिया, गाव सगळे हादरले.
कायदेशीरदृष्ट्या दोघेही दोषी. म्हणून पत्नीला अटक, मुलगा अल्पवयीन जुवेनाईल होममध्ये. पण मनात प्रश्न उभा राहतो, दोषी कोण? राजमल? पत्नी? मुलगा? की समाज?
जर सुरुवातीला मदत मिळाली असती, जर अत्याचारांना थांबवण्याची हिंमत कुणीतरी दाखवली असती, तर कदाचित एक जीव गेला नसता आणि दोन जीव उद्ध्वस्त झाले नसते. ही कथा एका घराची आहे, पण अशा लाखो घरे आहेत जिथे शांतपणे अत्याचार चालतो. कुणी पाहत नाही, कुणी ऐकत नाही, कुणी बोलत नाही. पण लक्षात ठेवा, अत्याचार कधीच गुप्त राहत नाही. तो फुटतो आणि फुटला की घर उद्ध्वस्त करतो. जर कुठेही कोणावर अत्याचार होताना दिसला, गप्प बसू नका. ही कथा फक्त एका कुटुंबाची नाही, ही त्या प्रत्येक व्यक्तीची गोष्ट आहे जी घरातल्या भिंतींआड अत्याचार सहन करत जगत आहे, जी आवाज दाबून प्रत्येक दिवस जगते आणि ज्याला मदतीचा हात मिळाला असता तर कदाचित तिचं आयुष्य बदललं असतं. अत्याचार कोणताही असो, शारीरिक, मानसिक, आर्थिक किंवा भावनिक वजा, तो अनेक लोकांचं आयुष्य हळूहळू संपवत जातो. आणि म्हणूनच अशा घटना फक्त ऐकून पुढे जाऊ नका. त्या तुम्हाला विचार करायला लावाव्या आणि बदल घडवायला प्रेरित कराव्या. जर तुमच्या आसपास अशी कोणतीही व्यक्ती असेल जी संघर्ष करत असेल, मदतीची गरज असेल, तर तिचा आवाज बना. कारण कधीकधी तुमचा एक आधार, एक शब्द, एक पाऊल एखाद्याचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं.